आणि आता बातमी आहे हिंगोलीतून. हिंगोलीत कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या कावड यात्रेत सहभागी होणार आहेत. हिंगोलीत कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या कावड यात्रेत उपस्थित राहणार आहेत, सहभागी होणार आहेत. संतोष बांगर यांच्या नेतृत्वात ही कावड यात्रा निघणार आहे. कावड यात्रेला कळंबोलीवरून सुरुवात होईल. 18 किलोमीटर पायी प्रवास करून यात्रा हिंगोली शहरात येणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातचा अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बोलतो हिंगोलीतली सर्वात मोठी यात्रा म्हणजे ही कावड यात्रा आहे आणि ही कावड यात्रा आपण बोलतो सर्वात नावाजलेली यात्रा आहे. आपण बोलतो शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वामध्ये ही मराठवाड्यातील मोठी कावड यात्रा ही निघणार आहे. आपण बघतो या कावड यात्रेला कळंबोलीवरून सुरुवात होणार आहे आणि 18 किलोमीटर पायी प्रवास करून ही यात्रा हिंगोली शहरामध्ये येणार आहे आणि यामध्ये आपण बघतो मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे 50,000 पेक्षा अधिक शिवभक्त हे सहभागी होणार आहेत आणि आपण बघतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः या कावड यात्रेला जाणार आहेत.
जी
मागच्या वर्षी देखील आपण बघतो मोठ्या प्रमाणामध्ये ही कावड यात्रा झालेली होती आणि संतोष बांगर यांच्या नेतृत्वामध्ये ही कावड यात्रा निघालेली होती आणि आपण बघतो या ठिकाणी मुख्यमंत्री स्वतः गेलेले आणि यंदा ही पुन्हा आपण बघतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या कावड यात्रेला जाणार आहेत आणि आपण बघतो सर्वात मोठी ही कळंबोलीमध्ये ही कावड यात्रा.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.